नमस्कार, मी दुष्यंत जयवंत पवार, मुक्काम पोस्ट भोर, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. अ, मित्रांनो, अ, का महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक म- शेतकरी मंडळ क्लब हाऊस या विषयावरती जेव्हा आपली चर्चा चालू होती नॅनो टेक्नॉलॉजी, त्या दिवशी आपले अ, सन्माननीय सागर मंत्री सर यांनी नॅनो टेक्नॉलॉजी या खतावरती अ, विषयामागे विषय निघताना सांगितलं का मी अ, एकंदरीत अ, कांदा या पिकावरती पाच किलो का खतांमध्ये का एकरी जास्तीत जास्त उत्पन्न आणि चांगले उत्पन्न मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. आणि मी त्या दिवशी त्यांचा क्रॉसिंग करताना म्हटलं, सर आम्ही जवळजवळ तीनशे किलोपर्यंत खतं घालतो, आता तेव्हा आम्हाला कुठेतरी टार्गेट पूर्ण होतं, तुमच्या पाच किलो खतामध्ये टार्गेट कसं काय पूर्ण होणार? तर त्यांनी ते चॅलेंज त्या दिवशी स्वीकारलं होतं आणि ते ते चॅलेंज स्वीकारतच आठच दिवसात त्यांनी ते चॅलेंज स्वीकारून आपल्याकडे आज भेट देऊन त्यांच्या आज जे संचय ॲग्रोचे जे पूर्ण प्रॉडक्ट आहेत ते आज आपल्याला भेटीस आलेले आहेत आणि त्यांनी पूर्णपणे आज आपल्याकडे दिलेले आहेत. आणि त्यांनी माझ्या जवळजवळ अठरा एकर कांदा यावर्षी प्लांटेशन आहे, त्याच्यापैकी त्यांनी दीड एकरचं अं, क्षेत्र घेतलेलं आहे आणि ते पूर्ण त्यांनी प्रॉडक्ट दिले आहेत. आणि त्या प्रॉडक्टनुसार ते आता आपल्या इतर कंपॅरिझनच्या तुलनेत ते आता प्रॉडक्ट आपल्या सगळं समजून सांगतायत. सर या, नमस्कार, तुमचं मी स्वागत करतो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी मंडळांनी क्लब हाऊसमध्ये अ, मागच्या संडेला अ, एक अ, संध्याकाळी एक सेमिनार घ्यायचा म्हणून सांगितलं होता, शेतकरी चर्चासत्राचा.
येस,
तर त्याच्यामध्ये आपण पी एच संदर्भात न्यूट्रिशन मॅनेजमेंट हे कांदा असो किंवा सगळ्या पिकांच्या बाबतीत आपण त्याची चर्चा केली होती. तर काय होतं की प्रचंड खत टाकतोय, प्रचंड खर्च वाढतोय आणि टाकलेलं खत सगळं जमिनीमध्ये ब्लॉक होत आहे. तर ह्याच्यावरती आम्ही दोन हजार बारा पासून स्टडी करतोय आणि आम्ही नॅनो खतं इन्व्हेंट केली आहेत. एकरी फक्त पाच किलो कांद्याला लागतात आणि उसाला तर एकरी चाळीस किलोच लागतात फक्त. एक एक किलोचे त्याचे डोस आहेत आणि ते कसे कसे डोस द्यायचे हे त्या दिवशी आपण मीटिंगमध्ये सांगितलं. तर मीटिंगमध्ये अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न होता का साहेब आम्ही तीनशे किलो, चारशे किलो, पाचशे किलो खतं टाकतोय, दहा दहा गोण्या खतं टाकतोय, तरी तेवढे कांदे नीट येत नाहीये, तरी मग तुमचं चार आणि पाच किलोमध्ये काय होणार आहे? तर मग आपण त्या दिवशी मीटिंगमध्ये सांगितलं की बा तुम्ही आम्हाला प्लॉट द्या, आम्ही तुम्हाला तो करून दाखवू. आर एन डी प्लॉट म्हणून आपण त्याचा स्टडी घेऊ तुमच्याकडे. तर दुष्यंत भाऊंनी त्या दिवशी मीटिंगमध्ये क्रॉस केलं होतं, त्यांचं अठरा एकर कांदा आहे आणि आज त्यांच्या क्षेत्रात आल्यानंतर खरोखर अठ्ठावीस तीस एकर क्षेत्र आहे त्यांचं आणि अतिशय सुंदर बघण्यासारखं क्षेत्र आहे. त्यांच्याकडे पपई आहे, कांदा आहे, गहू आहे, पुन्हा त्यांचं ऊसाचं क्षेत्र पण आठ ते दहा एकर ऊस आहे त्यांच्याकडे आणि छान शेती आहे, पूर्ण ठिबकवर आहे, बघण्यासारखी शेती एकदम.
ऊस.
आणि आता त्यांचं खूप मोठं कांद्याचं गोडाऊनचं वीस हजार स्क्वेअर फूटचं कांदा चाळीचं काम चालू आहे. तर ते बघितल्यानंतर आज खूप आम्हालाही दुष्यंत बरं वाटलं की आम्ही तुमचं चॅलेंज घेतलं, कारण काय होतं चॅलेंज घेताना ते चांगल्या ठिकाणी बी गेलं पाहिजे, तर ते प्रॉडक्टला पण कुठेतरी न्याय मिळतो.
हो, बरोबर.
तर आज आपण त्यांचं जे चॅलेंज घेतलंय आणि त्यांचं अठरा एकर पैकी दीड एकर क्षेत्र काउंट करून तिथं आपण आपले डोस देतोय. तर आपण एक दोन मिनिटांमध्ये फक्त डोस समजून घेणार आहे. दुष्यंत भाऊ, तुम्हाला आम्ही डोस समजून समजून सांगतो. या पहिला डोस हा करायचा आहे. ह्याच्यामध्ये ह्युमिनोसन आहे, हे अमेरिकन लिओनार्डिएट आहे आणि मार्केटमध्ये अनेक ह्युमिक ऍसिड मिळतात, पण हे वॅक्सी आहे, म्हणजे तुम्ही हाताने दाबलं सोडलं तर तुम्हाला तेलकट लगेच लागेल, कारण हे प्युअर अमेरिकन लिओनार्डिएट आहे.
अच्छा.
आणि ऍक्च्युअल ह्युमिक जे आहे ते अमेरिकन लिओनार्डिएट पासूनच एक्स्ट्रॅक्ट होतं, पण आपल्या इथं अनेक चायनीज सोर्स वापरले जातात, त्यामुळे ते सोडियम बेस बनलेलं. हे नॅनो आहे एकोणीस एकोणीस एकोणीस. हे फक्त किती द्यायचे आपल्याला? दीड एकराला आपण साडेबाराशे ग्रॅम देतो, बाराशे ग्रॅम.
साडेबाराशे ग्राम, बाराशे ग्राम.
हे अर्धे किलोचे दोन आणि एक दोनशे ग्रॅमचं एक पाकिट.
Okay okay.
हे जसं आपलं वॉटर सोल्युबल एकोणीस एकोणीस आहे, ते एकरी आपण पाच सहा किलो देतो. हे फक्त आपल्याला एकरी अर्धा किलो पाऊण किलो द्यायचं आहे.
बाराशे ग्राम.
तर आपला बाराशे ग्रॅमचा दीड एकरचा डोस आहे. आणि तिसरं एक प्रोडक्ट ह्यांच्याबरोबर आपल्याला सोडायचं आहे गँगस्टर चोवीस.
ओके.
हे एनपीकेचा कन्सोर्शिया आहे.
अच्छा.
ह्याच्यामध्ये पाच कोटी बॅक्टेरिया ॲझेटोबॅक्टर पर ग्रॅम, पाच कोटी बॅक्टेरिया फॉस्फरसच्या, पाच कोटी बॅक्टेरिया पोटॅशच्या, म्हणजे एका ग्रॅममध्ये पंधरा कोटी बॅक्टेरियाचा काउंट आहे.
येस.
हा काय करणार आहे आपल्याला जमिनीमध्ये जे जुनं लॉक झालेलं एनपीके आहे ते पुढच्या दोन महिन्यामध्ये मोकळं होण्यासाठी पूर्ण मदत करणार आहे. हा पहिला डोस आपल्याला कधी द्यायचा आहे? आपलं तणनाशक फवारणी झाली का पहिला डोस आपल्याला द्यायचा आहे. दुसरा डोस आहे, हा डोस आपल्याला कधी द्यायचा आहे? तर जेव्हा आपल्या पातींची वाढ व्हायला चालू होईल त्या टायमाला दुसरा डोस द्यायचा आहे. साधारणतः ह्या डोस नंतर पंधरा दिवसानंतर हा डोस द्यायचा आहे. ह्याच्यामध्ये काय आहे? ह्याच्यामध्ये बारा एकसष्ट डबल झिरो आहे. हे एकरी आपल्याला बाराशे ग्रॅम, दीड एकराला दीड एकराला बाराशे ग्रॅम द्यायचे.
हम्म,
एकरी साडेसातशेच ग्रॅमचा डोस आहे फक्त.
हम्म,
ह्याच्यामध्ये कांदा मान पाती फुटायला आपल्याला सपोर्ट होणार आहे. त्याच्यावर आपल्याला दोन गोष्टी द्यायच्या. एक मृदामृत म्हणून आहे, ही स्लरी आहे एकवीस एकवीस घटकांपासून बनवली आहे.
हम्म.
आणि तुम्ही हे कॅन उचलून बघा, तुम्हाला कॅन समजेल किती जड आहे ते, जड आहे.
बापरे, जड आहे, प्रचंड जड आहे.
तर ह्याच्यामध्ये जवळजवळ सहाशे साठ मिली मध आहे. मध जे आपण खातो ते आम्ही ह्याच्यात वापरलंय.
ओके ओके. हम्म.
आणि ही स्लरी आपण पेटंटला टाकली, नऊ देशात देतो, जड झाले.
उचलायला जड झालं इतके झालं.
ओके. आणि सगळ्यात मेन म्हणजे ना ही लाईव्ह आहे. हे बघा, आपण जेव्हा हे खोलू, ही लाईव्ह आहे.
Yes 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 yes.
साहेब पुढे दाखवा, हा वेंड बघा, हा लाईव्ह आहे. ह्याच्यामध्ये ऑक्सिजन सप्लाय होतो पूर्ण.
हम्म,
जवळजवळ पाच लाख बॅक्टेरिया पर एम एल चं काउंट आहे, पाच लाख बॅक्टेरिया.
हम्म. अरे बापरे.
आणि सगळ्यात म्हणजे ही लाईव्ह राहणार आहे कम्प्लीट दोन तीन वर्षापर्यंत. ही सडणार नाही, फर एक्स्ट्रा फर्मेंट होणार नाही, काही नाही.
नाही नाही.
आणि ह्याच्याबरोबर आपल्याला हे एक प्रोडक्ट द्यायचं. ह्याच्यामध्ये बाराशे I P mycorrhiza आहे, प्लस ऑर्गॅनिक कार्बन पस्तीस टक्के आणि केल्प सेहेचाळीस टक्के.
मेन घटक.
आता हा कार्बन काय करणार आहे? हा कार्बन जमिनीचा पीएच कमी करायला मदत करणार आहे.
लॉक झालेला फॉस्फरस पण मोकळा होईल आणि आपण बारा एकसष्ट मधून जो फॉस्फरस देतोय तो पण उचलला जाईल. त्यामुळे पाती फुटायला कांद्याला खूप चांगला सपोर्ट भेटणार. तिसरा डोस आपल्याला करायचा आहे. ह्याच्यानंतर एक साधारणतः जेव्हा मान अंगठ्याच्या जाडीची व्हायला लागेल, अंगठ्याच्या जाडीची, त्या टायमाला आपल्याला तिसरा डोस द्यायचा आहे.
हम्म.
ह्याच्यानंतर एक पंधरा वीस दिवसांच्या आसपास आपल्याला हा डोस द्यायचा आहे.
हम्म.
आता ह्याच्यामध्ये आपण काय काय देतोय, आपण एक देतोय तेरा चाळीस तेरा, हे दीड एकराला देतोय आपण दीड किलो.
दीड किलो.
ओके, एकरी एक किलोचा डोस आहे. ह्याच्यामध्ये तेरा नत्र स्फुरद, चाळीस स्फुरद आणि तेरा पालाश मिळणार आहे. त्याच्याबरोबर आपण देतोय मायकोरायझा.
येस.
पण हा मायकोरायझा मार्केटमध्ये बाराशे आयपीचा मिळतो, हा मायकोरायझा सहा हजार आयपीचा आहे.
येस.
आणि प्लस हा मायकोरायझाचं खासियत असं आहे का, एक फोडून दाखवतो शेतकऱ्यांना, घेतलं हे बघा, ह्याच्यामध्ये दोन पाकिटं निघतील.
अरे
हा सहा हजार आयपीचा मायकोरायझा आहे आणि हे जे आहे ना, हे आपण स्पेनवरून ह्याचं ऍक्टिव्हेटर इम्पोर्ट केलेलं आहे.
हम्म. अच्छा.
हा ह्याचा सेक्स्युअल रिप्रोडक्शन रेशो तीन पटीने वाढवतो. म्हणजे सहा हजार आयपीचा मायकोरायझा आपल्याला जवळजवळ अठरा हजार अठरा हजार आयपीचा आपल्याला ह्याचा काउंट मिळणार आहे.
आठ हजार मिळ मिळणार.
आणि हा दीड एकराला आपल्याला ऍक्च्युली एकरी शंभर ग्रॅम आहे, पण आता आमच्याकडे पॅकिंग छोटं नाही आहे म्हणून आपण दीड एकराला दोनशे ग्रॅम देतोय.
हम्म.
तिसरं प्रॉडक्ट आपल्याला तिसऱ्या डोसमध्ये द्यायचंय सन ओसी मॅक्स.
हम्म.
हे पण कार्बन आहे, पण ह्याच्यामध्ये अठराच टक्के कार्बन आहे.
हम्म.
पण अठरा टक्के कार्बन बरोबर ह्याच्यामध्ये झिंक आहे, कॉपर आहे, फेरस आहे, मँगनीज आहे, मॉलिब्डेनम आहे, बोरॉन आहे. म्हणजे मायक्रोन्युट्रिएंट तुम्हाला वेगळं द्यायची गरज नाही, ते संपूर्ण ह्याच्यामध्येच आहे ओसी मॅक्स मध्ये.
गरज नाही. याच्यात.
ह्याच्यानंतर जेव्हा कांदा लिंबाच्या साईजचा होईल, लिंबाच्या आकाराचा, त्या टायमाला आपल्याला हा डोस द्यायचा आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये एफकोट नाईन जे प्रोडक्ट आपण इथं दिलं होतं दुसऱ्या डोसमध्ये, तेच प्रोडक्ट आपल्याला पुन्हा या डोसमध्ये साडेसातशे ग्रॅम द्यायचे दीड एकराला, एकरी अर्धाच किलो द्यायचे.
हम्म. येस. अर्धाच किलो.
ह्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला मायक्रोरायझाचा सपोर्ट आहे. ह्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन पस्तीस टक्के आणि केल्प सेहेचाळीस टक्के. ह्याच्यावर आपल्याला नॅनो झिरो बावन्न चौतीस द्यायचे. हे दीड एकराला आपल्याला द्यायचे फक्त एक किलो, दीड एकराला एकच किलो द्यायचे.
हम्म. एकच किलो द्यायचं. हा.
हा, आपण एकरी पाच किलो देतो,
यस. ते दीड किलो होतं, इथे एक किलो द्यायचे.
हे ते एकच किलोवर यायचंय.
एक किलो द्यायचं.
ओके, आता हे एक किलो मध्ये आपल्याला झिरो पॉईंट चौतीस पोटॅश मिळणार आहे, कांद्याला गिरकी पकडायला आणि टणकता यायला मदत होणार आहे.
ओके. हम्म.
ह्याच्याबरोबर आपल्याला साडेसातशे मिली एकलोनिया मॅक्सिमाचं एक्स्ट्रॅक्ट द्यायचं, केल्प एक्स्ट्रॅक्ट.
येस.
त्या दिवशी आपण मीटिंगमध्ये सांगितलं, हे केल्प समुद्राच्या खाली सात ते आठ हजार मीटर मीटर खाली म्हणजे सात किलोमीटर आठ किलोमीटर खाली सी बांबू असतो, त्याचं एक्स्ट्रॅक्ट आहे.
मीटर खाली पासून खाली. हा.
ह्याच्यामध्ये चौऱ्याऐंशी प्रकारचे मिनरल्स, व्हिटॅमिन्स, ऑक्सिन्स, अमिनो ऍसिडचे सगळ्या चेन्स मिळतात आणि पिकाला अत्यंत चांगलं क्वालिटीचं शेल्फ लाईफ मिळतं याच्यामुळे.
हम्म. येस.
आणि सगळ्यात शेवटचा पाचवा डोस साधारणतः पन्नास साठ ग्रॅम सत्तर ग्रॅमच्या आसपास कांदा झाला का त्या टायमाला हा डोस द्यायचा आहे. त्याच्यावर दीड एकराला दीड किलो झिरो झिरो पन्नास आहे, नॅनोमध्ये आहे, आणि साडेसातशे ग्रॅम दीड एकराला म्हणजे एकरी अर्धा किलो तेरा झिरो पंचेचाळीस आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता ह्याच्यात आपण मुद्दाम नायट्रोजनचा सपोर्ट देतोय शेवटच्या स्टेजला, कारण काय होतं साधारणतः मार्च महिना जर लागला तर ऊन खूप वाढलं तर खूप फास्ट पात खाली येते.
येस.
खूप फास्ट पात खाली आली तर आपल्याला पात करपते, आपल्याला पात करपू नाही द्यायची, आपल्याला तो रस कांद्यामध्ये आला पाहिजे.
हम्म.
जर पात करपली तर आपला फायदा नाहीये, तो हळूहळू हळूहळू उतरवतो.
हम्म.
म्हणून फास्ट पात करपू नये म्हणून आपण तेरा झिरो पंचेचाळीसचा सपोर्ट देतो. याच्यामध्ये पोटॅश तर मिळणारच आहे, पण तेरा टक्के नायट्रोजन आपल्याला एकरी हे दीड एकराला साडेसातशे ग्राम देतोय. आणि याच्यानंतर पुन्हा एकदा दीड लिटर आपल्याला दीड एकराला केल्प द्यायचं आहे. हा डोस संपूर्ण आपल्याला द्यायचा आहे. ह्याच्यामध्ये एनपीके खतं पाच किलो गेली साधारणतः, आपल्या बॅक्टेरिया साडेसातशे मिली गेल्या, स्लरी आपली आठ लिटर आहे आणि ऑर्गॅनिक कार्बन गेलंय.
हम्म. आठ लिटर. हा. हम्म.
आता फक्त आता शेतकरी मित्रांनो आपण एक आर एन डीचं इथं एक प्लॉट करतोय दीड एकराचा दुष्यंत भाऊच्या इथं. आणि सगळ्यात मेन आनंद याचा झाला का मी जेव्हा कॉम्पोला होतो हेड त्या टायमाला दुष्यंत भाऊ दोन हजार अकरा मध्ये मला भेटलो होते, आज दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे चौदा वर्षानंतर आज आम्ही पुन्हा एकत्र भेटलो याच्यामध्ये.
चौदा वर्षाचा आहे. चौदा वर्षाला ते पण बारीक होते, मी पण बारीक.
<laughs> चौदा वर्ष आधीची परिस्थिती वेगळी होती, पण आपण हा आर एन डी प्लॉट घेतोय. वेळोवेळी आपण ह्याचं निरीक्षण करणार आहे. दुष्यंत भाऊ तुम्ही आम्हाला प्रत्येक डोसचा व्हिडिओ आणि दर पंधरा दिवसांनी कांद्याच्या परिस्थितीचा फोटो तुम्ही आम्हाला टाकणार आहे.
हा. हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं, हा जो दीड एकर कांदा आहे हा तुम्हाला चाळीमध्ये वेगळा ठेवायचा आहे, कारण आमचे कांदे मागच्या वर्षी पंधरा ते वीस जानेवारी पर्यंत चाळीमध्ये चांगले होते, कारण कमीत कमी खतामधला कांदा आहे तर तो सडत नाही. आणि प्लस ह्याच्यानंतर ह्याच्यात जी तुम्ही मक्का लावणार आहे ना, आम्हाला ते मक्याचं सुद्धा तुम्ही सांगा की ग्रोथ कशी राहिली आणि तुम्हाला एक
हम्म. येस सर, शंभर टक्के. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाची म्हणजे ही जी पॅकिंग आहे, ही शेतात कुठेही फेकून दिली तर हिचं सहा महिने सहा महिन्यात हिचं पूर्ण कुजून जाणार.
हा डिग्रेडेबल आहे,
हे प्लास्टिक नाहीये. हे सगळ्यात म्हणजे आज जे जगाला जी गरज आहे काळाची, तर ते महत्वाचं आहे. इंडिया हा, हाताने फुटले इथं आज बाकी ठिकाणी कटर किंवा कात्री लागते तिथं जसं काही.
हे आपण हाताने फोडले, हाताने फोडले इझी, हे हाताने फोडले, हे पूर्ण कागदी पॅकिंग आहे, डिग्रेडेबल आहे.
हा हा.
तुमच्या शेतामध्ये तुम्ही टाकलं पंधरा दिवसांनी तुम्हाला त्याचा कलर गेलेला दिसेल लगेच.
आणि आणि पाच पाचशे किलो खत टाकायची गरज नाही.
आणि
सरांनी चॅलेंज सातव्या दिवशी ऍक्सेप्ट केलंय आणि आज योगायोगाने प्लांटेशन चालू आहे. त्यांनी क्षेत्र त्यांना वाटलं तसं मी काही बळजबरी केलं त्यांना म्हटलं तुम्हाला जे वाटेल ते क्षेत्र दाखवलं, त्यांनी ते निवडलेलं आहे. ते म्हणे मला हे हवंय, चालेल म्हटलं, अगदी तसं काही वाद नाही, कोणतंही घ्या. हं.
आणि सगळ्यात मेन म्हणजे क्लब हाऊसच्या सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही इन्व्हाइट करणार आहे इथं प्रोग्रामसाठी.
हो.
जेव्हा आपला शेवटचा डोस होईल शेवटचा डोस होईल त्याच्यानंतर आपल्याला सगळ्या शेतकऱ्यांना क्लब हाऊसच्या इन्व्हाइट करायचंय आणि तो आर एन डी प्लॉट आपल्याला सगळ्यांना दाखवायचा आहे. मित्रांनो, खूप खतं लागत नाहीत. आपलं काय झालंय, शेजारच्यांनी एक गुन्हे टाकले तर आपण जोपर्यंत दोन गोण्या टाकत नाही तोपर्यंत आपलं मन भरत नाही. पण तसं नाहीये. आम्ही जर एकशे शंभर टन ऊस काढला, आता तुम्ही परवा ते ऊसाचे व्हिडिओ पाहिले,
तर आप- अं, दोनच मिनिटं घेतो व्हिडिओमध्ये. आमच्याकडे अं, आता दहा सव्वीस सव्वीसच्या गोणीची किंमत एकवीसशे रुपये झाली. आमच्याकडे बेसलला दोन गोणी, नंतर अठराशे चाळीस वगैरे असं ती, आणि मायक्रोन्यूट्रॉनचा भरमसाठ मारा करून आमच्याकडे आठ आठ दहा दहा हजारापर्यंत खतांचा, म्हणजे बारा पंधरा हजारापर्यंत, काही मंडळी वीस, काही पंचवीस हजारापर्यंत स्प्रे खत अशी शेड्यूल टाकलं जातं. तर इथं पाच दहा हजार रुपये खत आहे, अं, काहीच नाही.
काहीच नाही, एकरी फक्त दहा हजार रुपये खर्च, दहा अकरा हजार रुपये.
हा, तर माझ्या हिशोबाने असे झाले तर आम्ही वीस आणि एवढ्या मागण्याकडे जाणार पण नाही आणि यील्ड मध्ये आणि टाकायला सोपं.
काय होते, आपलं एक गैरसमज काय आहे का मी कांद्याला खत टाकलं, मी ऊसाला खत टाकलं, समजा पपई आहे, मी पपईला खत टाकलं. आपण खत कशाला टाकतो? तर आपण खत मातीला टाकतो, आपण खत पिकाला नाही टाकत. पण मातीचा पीएच ठरवतो का त्यातला ब्लॉक किती करायचा आणि सोडायचा किती. सरासरी सगळेजण आता सगळीकडे ह्युमिक ऍसिड वापरलं जातंय, त्याचा अर्थ इझिली व्हाईट रूट झोन कोणाला भेटत नाहीये. व्हाईट रूट झोन भेटत नाही याचा अर्थ काय, फॉस्फरस पुरा ब्लॉक आहे आठ साडेआठ पीएचच्या जमीन आहे. मग साडेआठ पीएचच्या जमिनीत तुम्ही दहा सव्वीस सव्वीस अठरा सेहेचाळीस किती जरी टाकलं तरी त्यातला फॉस्फरस हा ब्लॉकच होणार आहे. म्हणून नॅनो टेक्नॉलॉजी काय आहे, तर ही खतं ब्लॉक होते, पहिली गोष्ट ही आहे. दुसरी गोष्ट, ही इतकी इफिशियंट आहे, ही ऑलरेडी एच टी टेक्नॉलॉजीने बनवलेली आहेत ना, तर ह्या इफिशियंट टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. ह्याच्यातला ह्याचा एक किलोचा स्ट्रोक तुम्हाला पन्नास किलोची गोणी टाकून पण भेटणार नाही, इतके जबरदस्त त्याचे रिझल्ट आहेत. आणि आता आपण तर काउंटच करणार आहे, तुमच्या इथं आपण चॅलेंजवरच प्लॉट करतोय तर ते आपण काउंट होणारच आहे. ते
मित्रांनो, नक्कीच तुम्हाला लवकरच प्लॉट बघायला भेटणार आहे.
तुम्हाला प्रत्येक वेळी याचा व्हिडिओ पण मिळेल आणि आपण त्याचा एक फायनल रील पण बनवू आणि तो पण आपण क्लब हाऊसमध्ये टाकू. Thank you.
धन्यवाद.